पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच ज्ञानसंदीप शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश सोनवणे यांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. यावेळी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
तिकडं बस.
आधी असं राहून द्या, नंतर नंतर खोला सर.
प्रमाण.
हम्म.
प्रमोशन होते. खालचं जरा.
पुन्हा तिथं उभं कर तिला.
याच्यावर उभा करा तिला.
उभं राहा बेटा. झाकण लावा त्याला. ठेवा याच्यात. ठेवा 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 याच्यात ठेवा.
नाही ना, ठेवा, राहू दे ना.
फोटो घ्या सर.
ते राहू दे.
असं आहे.
बाबाकडेच बघ. बाबाकडे हा.
हस हस ना.
आता कधीच
स्माईल पण चालू आहे.
भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजश्री शाहू महाराज, शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई यांना प्रथमतः अभिवादन करतो. उपस्थित सर्व ज्ञान संदीप शिक्षण संस्थेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकवृंद व संस्थेतील सर्व पदाधिकारी, ज्ञान संदीप शिक्षण संस्थेच्या सचिव आदरणीय खिल्लार मॅडम आणि उपस्थित सर्वांना आज 12 जून हा माझा 57वा वाढदिवस इथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याबद्दल मी संस्थेतील सर्व कर्मचाऱ्याचे खूप खूप असे अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि वाढदिवस साजरा करत असताना त्यांनी जे काही प्रेम स्नेह म्हणजे हे केला त्याबद्दल एक नवीन एक ऊर्जा मिळते, नवीन कार्य करण्यासाठी एक प्रेरणा मिळते. आणि म्हणून असे वाढदिवस आता जवळपास शाळेमध्ये तर मला वाटतं पुढचा एक वाढदिवस होईल आणि नंतर मग काही सांगता येत नाही होतं की नाही होतं, तरी पण सुद्धा एक आनंदाचा क्षण आहे. आणि असेच सर्वांचे प्रेम मिळत राहावं, कारण बाबासाहेबांच्या पुण्याईने, शाहू महाराजांच्या पुण्याईने, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुण्याईने हे सर्व काही साध्य होत आहे. आणि या आंबेडकर नगरमध्ये आणि मिसरवाडीमध्ये गोरगरिबांच्या मुलांना शिकवण्याची संधी मला मिळालेली आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व माझ्यासोबत माझ्या म्हणजे अर्धांगिनी खिल्लारे मॅडम ह्या सतत पाठीशी राहतात आणि माझे तिन्ही चिरंजीव सोबत असतात. कारण तुम्ही आता सर्व समजा बघितलेलंच आहे की मोठे चिरंजीव सध्या म्हणजे थोड्याफार वयानं समजा आजारी असल्यामुळं हा कार्यक्रम खूप मोठा करायचा होता, परंतु ते आजारी असल्यामुळं थोडासा याच्यात बदल करण्यात आला आणि तरी सुद्धा अतिशय उत्कृष्टरित्या चांगल्या पद्धतीनं हा वाढदिवस साजरा केला. त्याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांचे, पत्रकार बांधवांचे मी ऋण व्यक्त करतो. असंच प्रेम स्नेह जिव्हाळा कायम असू द्यावा असं व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, वाढदिवसानिमित्त काय संकल्प केला?
संकल्प तर काही आता संकल्प खूप काही आहेत, परंतु हे एक जे वर्ष राहिलेलं आहे शैक्षणिक वर्ष, या शैक्षणिक वर्षामध्ये सर्व शिक्षकांनी मिळून आम्ही असं ठरलंय की सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिक्षणी शाळा दत्तक घ्यायचं ठरलं. तसं आमच्या सर्व शिक्षकांनी सुद्धा म्हणजे मी सांगितल्यानुसार सर्व विद्यार्थी दत्तक घेतले आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून जे जे काही त्यांना सवलती आहेत त्या उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या वर्षी केलेला आहे.
धन्यवाद.
Thank you.
Shinde, संत तुकाराम हायस्कूलचा प्राथमिक शिक्षक. आज 12 जून आमच्या संस्थेचे संस्थापक तथा मुख्याध्यापक माननीय प्रकाशजी सोनवणे सरांचा आज 57वा वाढदिवस. आम्ही आमच्या संस्थेकडून, संस्थेच्या सर्व शिक्षकांकडून आज आनंदाने आणि उत्साहाने हा वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत. सरांना दीर्घायुष्य लाभो आणि अशीच संधी आम्हाला विद्यार्थ्यांच्या प्रती प्रेम निर्माण व्हावं, आवड निर्माण व्हावं शिक्षणाची, त्याच्यासाठी सदैव त्यांनी आमच्या पाठीशी उभं राहून मार्गदर्शन करावं, हीच सरांच्या वाढदिवसाच्या दिनी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हर्षल गंगाधर पगारे, संत तुकाराम प्राथमिक विद्यालय या ठिकाणी मी सहशिक्षक आहे. आज आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय श्री सोनवणे सरांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व टीमकडून, आमच्या सर्व शिक्षक वृंदांकडून सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि तथागतांना अशीच प्रार्थना करतो की सरांचं येणारं जे आयुष्य आहे ते असंच आनंदी आणि त्यामध्ये समृद्धी ही खूप प्रमाणात भरभराट येवो. माझ्यातर्फे व माझ्या सर्व शिक्षकांतर्फे, शिक्षकवृंदांतर्फे सरांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा तथागतांना प्रार्थना करतो की सरांचं येणारे वाढदिवस आम्ही ह्याचप्रमाणे आणि ह्याच उत्साहात निश्चितपणे साजरा करू. हेच सरांना मी या ठिकाणी वाढदिवसानिमित्त एक शब्द देतो आणि मी माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
स्वामी शाहूराव जाधव, मी ज्ञान संदीप प्राथमिक व माध्यमिक विद्यालयामध्ये सहशिक्षक म्हणून कार्यरत या पदावर कार्यरत आहे. तसेच आज 12 जून 2025 आज रोजी या ठिकाणी आम्ही ज्ञान संदीप शिक्षण संस्था या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री प्रकाशजी सोनवणे सर यांचा आज या ठिकाणी आम्ही वाढदिवस अतिशय मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला. तसेच मी सरांना अशी शुभेच्छा देतो की सर, आपणास निरोगी आयुष्य, यापुढील आयुष्य हे निरोगी जावं, तसेच आपल्या हातून गोरगरिबांची सेवा घडो, एवढीच इच्छा व्यक्त करून सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मैं इस ज्ञान संदीप स्कूल में शिक्षिका हूँ और हमारे यहाँ स्कूल में जो बड़े सर है, प्रकाश सोनवणे सर, इनका आज वाढदिवस है और हम सब टीचरों ने अच्छी तरह से उनको मनाया है और मैं अल्लाह से ऐसी दुआ करती हूँ कि उनके ऐसे ही वाढदिवस हम मनाएं और ऐसे ही उन हमारा दुआ अल्लाह हमारी कबूल करे, ऐसी बोल के मैं उनको शुभेच्छा देती हूँ.